Hello everyone and welcome to Baby Viraj channel. इथे आपण बनवणार आहोत आज शेवया, जे मार्केटमध्ये रोस्टेड शेवया मिळतात. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तूप टाकलं आहे आणि तूपच टाका, तेलापेक्षा तूप is better. ह्या ज्या शेवया आहेत ना, हे मार्केटमध्ये तर मिळतात, त्याचबरोबर हे थोड्या रोस्टेड असतात, म्हणजे आधीच थोड्याशा भाजलेल्या असतात. त्यातल्या त्यात त्यांचा कलर थोडा ब्राउनिश आहे आणि पातळ, अगदीच बारीक बारीक असतात. त्याच्यामुळे ते खूप पटकन मिक्स होतात, रोस्ट होतात, त्याचबरोबर फुगतातसुद्धा तेवढ्याच जास्त प्रमाणामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही थोड्या कमी जरी घेतल्या ना तरी ते होतील. थोडंसं तुपामध्ये मी आता सध्या रोस्ट करते, याचं कारण असं कारण की त्यांना मी अजून जास्त डार्क ब्राऊन करणार आहे आणि त्यानंतर आपण ते खाणार आहोत, म्हणजे त्याचं चांगलं व्यवस्थित फुलले जातील आणि त्याची टेस्ट पण तर एकदम भारी लागते. तर इथे मी थोडंसं तूप टाकून साधारण 2 चमचे आणि इथे मी ते व्यवस्थित रोस्ट करते. तुम्ही बघू शकता की ते थोडं थोडं आता ब्राउनिश तर होतातच आहे, कमी कमी पण झालेत. आता इथे आपल्याला करायचं काय ना, आपण इथे टाकणार आहोत दूध. तुम्ही दूध आणि थोडीशी साय जरी त्याच्यामध्ये टाकली तरीही चालेल. जसं मी याच्यामध्ये थोडीशी साय पण टाकलेली आहे आणि दूध पण टाकलेलं आहे. दूध साधारण 1 कप, 1 ग्लास, ओके, 1 कप नाही, 1 ग्लास भरून दूध टाकलं आहे. किंवा तुम्हाला जर असं वाटलं की दूध पहिले उकळून घ्या, त्याच्यामध्ये साखर टाका आणि मग तुम्ही ते शेवया टाकल्या तरीही चालेल. पण आपल्याला इथे ना शिरा करण्यासारखा थोडासा अंदाज येतो की आपल्याला दूध किती टाकायचं आहे. आणि दूध मी जे टाकते ते गरम दूध आहे, थंड दूध नाही आहे, गरम केलेलं दूध आहे, म्हणजे गरम व्यवस्थित झालेलं आणि मी लगेच त्याला याच्यामध्ये टाकलं आहे. सो थोडं थोड्या प्रमाणात टाकायचं आहे, जसं जसं आपल्या शेवयांना दूध लागेल त्या प्रमाणात. आणि इथे व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला ना फुगण्यासाठी आता हे बघा एकदम चांगलं फुगेल, कारण की गरम दूध आहे आणि शेवया पण चांगल्या भाजल्या गेल्या आहेत गरम गरम. त्यामुळे मी याला साईडला नाही काढत. बरेच जण त्याला पहिले रोस्ट करून साईडला काढतात, पण मी तसं नाही करत, मी डायरेक्ट टाकते गरम दूध. त्याने ना ते खूप जास्त चांगल्या प्रमाणात फुगले जातात. आणि यानंतर त्याला थोडासा टाईम द्यायचा आपल्याला. त्याला उकळी आली की याच्यामध्ये आपण साखर टाकूया. साखर साधारण मी इथे अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. याचं कारण असं की खूप जास्त गोड किंवा खूप जास्त तुम्हाला फिक्कं कसं पाहिजे असेल त्या प्रमाणात, किंवा मग तुम्हाला जर असं वाटतंय की आपल्याला जास्त गोड नाही खायचं तर तुम्ही थोडंसं कमी टाकू शकता. आणि इथे हे दूध ना आटायला सुरुवात होते पटकन, खूप पटपट आटतं ते. त्यामुळे जी काही प्रोसेस करायची ती एकदम क्विक क्विक करत जायची. आधीच आपल्याला काय काय सामान लागणार आहे ते साईडला काढून ठेवायचं. आणि इथे मी आता साखरीचंही पाणी होतं आहे, त्याच्यामुळे थोडंसं आता तुम्हाला पातळ पातळ असं दिसत असेल. तुम्हाला जर वाटलं की मला हीच कन्सिस्टन्सी हवी असेल, तुम्हाला थोडीशी पातळ, तर तुम्ही लगेच गॅस बंद केला तरी चालेल, कारण की ते ना थंड झालं की घट्ट होतं. तुम्हाला घट्ट हवं असेल तर तुम्ही घट्ट पण खाऊ शकता, काही हरकत नाही आहे. तर इथे मी थोडेसे केशर जे असतं ना, ते केशर पण ॲड केलेलं आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता. इथे जरा केशर टाकूया, त्याने काय होतं, कलर पण छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. बरेच जण केशरचा वापर शिऱ्यामध्ये, खीरमध्ये सुद्धा करतात, तर शेवयाच्या खीरमध्ये. आणि वरतून इथे थोडेसे आल्मंड्स म्हणजेच बदाम टाकलेले आहेत, खूप जास्त नाही टाकलेले मी. आणि हे बघा, आता ही घट्ट पण झालं. तर असं होतं की जर तुम्ही थोडंसं तुम्हाला घट्ट हवं असेल किंवा काय. आता इथे झालं असं आहे की बाकीच्या गोष्टी टाकता टाकताच हे थंड होऊन गेलं आणि घट्ट पण झालं आहे. तर मला असं वाटतं की एवढं घट्ट मला नको आहे, मला थोडंसं पातळ हवं आहे. तर त्याच्यामध्ये मी ना थोडंसं गरम दूध जे मी केलेलं आहे तेच गरम दूध याच्यामध्ये मी पुन्हा टाकेन, जास्त नाही, फक्त अर्धा कप टाकलेला आहे, खूप जास्त नाही टाकलेलं. आणि मी आता मिक्स करून घेणार आहे. त्याच्याने काय होतं की मला खूप घट्ट खाल्ल्याचा फिलिंग नाही येत. असंच होतं, तुम्हाला जेव्हाही खीर खायची असेल, शिरा खायचा असेल, मेक शुअर की तुम्ही गरम करून लगेच गरम गरम खा. त्याने काय होतं ना की थोडंसं टेस्ट चांगली लागते. ते जेव्हा थंड होतं ना मग एवढं खास लागत नाही. आणि सगळ्यात शेवटचं इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे आपलं दाल काय असतं त्याला, वेलदोड्याचा कूट जे असतं ना पावडर, ती मी टाकलेली. त्याच्याने खूप चांगलं असं स्मेल आणि छान वाटतं खाण्यासारखं. त्याच्यामुळे ते मी मिक्स करून घेतलं या दुधामध्ये. आणि आता माझा गॅस अजूनही बंद आहे आणि घट्टपणा पण तेवढाच आहे. आता असं झालं आहे की माझं गरम दूध असल्यामुळे सगळ्या गोष्टी एकदम फटाफट मिक्स झाल्या आहेत. तुम्ही थंड दुधाचा बिलकुल वापर करू नका. दूध नेहमी गरम, एकदम उकळतं दूधच त्याच्यामध्ये टाकायचं आहे. छानपैकी सर्व करा आणि मुलांना खायला द्या. आवडला व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.